नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील सर अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक टीम फॉर्म केली होती येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हत्तीमध्ये पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्याचे सहकारी यांनी जवळपास तेरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे त्याच्यामध्ये दहा तोळे सोने आहे दोन मोटरसायकली आहे आरोपी चार अटक करण्यात आलेले आहेत त्यांचा चार दिवस पीसीआर घेण्यात आलेला आहे आरोपी हे अट्टल घरफोडी करणारे आहेत त्यांच्याकडे असलेले घरपोडीचे जे साहित्य आहे कानस कटवणी ऍडजस्ट पाना हे सर्व हस्तगत करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतले दहा गुन्हे निफाड निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तीन गुन्हे आणि वैजापूर पोलीस ठाणे संभाजीनगर जिल्हा इकडचा एक, एक गुन्हा असे चौदा गुन्हे ओपन झालेले आहेत उर्वरित तीन आरोपी जे आहेत ते अजून अटक करायचे आहेत त्या आरोपी अटक झाल्यानंतर अजून बाकीचा मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत होईल अत्यंत चांगली कामगिरी धाडसी कामगिरी या टीमने पार पाडलेली आहे या टीम मध्ये मंडलिक पी आय तालुका पोलीस स्टेशन पी एस आय हर्षवर्धन बहिर पी एस आय पवार भरत कांदळकर हवलदार बिन्नर राजेंद्र पाटील सचिन वैरागर गणेश बागुल योगेश मोरे गणेश सोनवणे पंकज शिंदे संतोष जाधव सागर बनकर श्याम तेते राजू दुबे ललिता ढाकणे सुनीता महाजन वंदना वाघ आणि हेमंत गिलबिले या सर्वांनी या कामगिरीमध्ये भाग घेतलेला आहे आणि यांच्यामुळे हे चौदा घरफुडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि अट्टल असे घरफुडीचे गुन्हेगार यांनी अटक केलेली आहे याबद्दल पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग साहेब यांनी या सर्व टीमचं अभिनंदन केलेलं आहे